महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या लेकीची आईवडिलांनी वाजत गाजत मिरवणूक काढली. अनिता सुभाष देशमुख हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. 2023मध्ये अनिता हिने MPSC मार्फत महसूल सहाय्यक पदाची परीक्षा दिली होती. त्यात तिने यश प्राप्त केले. अनिता देशमुख ही मूळ मुदखेड तालुक्यातील चिकाळा येथील रहिवासी असून सध्या ती आपल्या आई-वडिलांसोबत सांगवी भागातील गोपाळनगर येथे राहते. तिचे वडील सुभाष देशमुख हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. पुणे येथे राहून अनिताने स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली होती. दरम्यान नुकत्याच जाहीर झालेल्या महसूल सहाय्यक पदाच्या परीक्षेत तिने यश मिळवले. अनिता हिचे आज नांदेडमध्ये आगमन झाले. यावेळी आई-वडिलांनी सांगवी ते गोपालनगर येथील निवासस्थानापर्यंत ढोल ताशाच्या गजरात तिची मिरवणूक काढली. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता प्रयत्न करावे, यश नक्की मिळेल असा संदेश अनिता देशमुख हिने दिला आहे. यावेळी अनिता हिचा मान्यवरांसह नातेवाईकांकडून सत्कारही करण्यात आला.
अनिता सुभाषराव देशमुख, मी नांदेड येथून बोलते आहे आणि मी MPSC through 2023ची combine group B group सीची एक्झाम दिली होती. त्यातनं माझं रेव्हेन्यू असिस्टंट म्हणजेच महसूल सहाय्यक म्हणून माझी निवड झाली आहे 2023मध्ये. माझी रँक आहे 166वी EWS फिमेलमधनं. अभ्यास असं कुठेतरी राहून करावा असं काही नाही आहे. आपण कुठून पण अभ्यास केलास तर आपल्यात जर ताकद जिद्द असेल तर आपण त्या सक्सेसपर्यंत पोहोचू शकतो असं मला वाटते. पण मी जे आहे पुण्यामध्ये राहून अभ्यास करत होते. एक गेली 2-2.5 वर्ष मी पुण्यामध्ये राहत होते आणि 2023 मी अगोदर सुरुवातीला माझं BSc agriculture झाले, तर मग मी ॲग्रिकल्चर ऑफिसरच्या प्रिपरेशनसाठीच खास तर पुण्यात गेलेली. मग मी तिथनं कंबाईन ग्रुप बी ग्रुप सीचे पण पेपर दिले आणि मग त्याच्यानंतर मी ती जी एक्झाम प्रिलिम्स क्रॅक केली आणि मग नंतर प्रिलिम्स, मेन्स आणि स्किल टेस्ट असे 3 टप्पे पार करून मी ही महसूल सहाय्यक पोस्ट मिळवलेली आहे. समोरचं म्हणजे इथे थांबून चालणार नाही आहे मला. म्हणजे मी जे माझं जे हे यश आहे म्हणजे थोडंसंच आहे, फुल नाही फुलाची पाकळी असं म्हणलं तरी चालते. मला पुढे अजून MPSCतनं क्लास 1ची पोस्ट मिळवायची आहे. पुढे मी अजून अभ्यास माझा निरंतर चालूच ठेवणार आहे आणि क्लास 1ची पोस्ट तर मी मिळवणारच आहे. नेक्स्ट इयरमध्ये मला क्लास 1 मिळालेली असेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना माझा हाच संदेश आहे की खचून जाऊ नका, कारण हा जो म्हणजे हे स्ट्रगल म्हणजे MPSC जे आहे ना, हे स्ट्रगलमधनंच म्हणजे आपण जे कष्ट करतो, संकटातनं आपण जेवढं सामोरं जातो तेवढं जास्तच खुलून निघतो असं म्हणतात ना, तसं वेळ लागतो या गोष्टीला, पण पेशन्स महत्त्वाचे आहेत. जेवढं आपण जास्त पेशन्स ठेवू तेवढं आपण लवकरात लवकर यश अचीव करू असं मला वाटते.
मी सुभाष देशमुख चिकाळेकर, राहणार चिकाळा, तालुका मुदखेड. आज जे आम्ही रात्रंदिवस काबाड कष्ट करून जे लेकराला शिकवायचं जे आमच्या ध्येय धोरणं ठरलेले होते आणि त्याचीच पावती म्हणून लेकरानं भाग्य उदयाला आणलं, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. मुलगी ज्या पदावर गेली आणि ज्या शिक्षणातून पुढं तिनं दिशा ठरवली, त्याच्यामध्ये हे वाजवत गाजत तिच्यापेक्षा हे कमीच आहे.